नारळ पाणी पिण्याचे 12 फायदे. नारळ नाही, अमृत आहे हे. नारळ पाणी हे एक नैसर्गिक आयसोटोनिक पेय आहे जे इलेक्ट्रोलाइटचे परिपूर्ण संतुलन प्रदान करते, जे शरीरातील हायड्रेशन पातळी पुन्हा भरण्यास मदत करते. तुम्ही कसरत केल्यानंतर हायड्रेट करण्याचा विचार करत असाल, दिवसभर उन्हात बसत असाल किंवा पाण्याला पर्याय शोधत असाल, नारळ पाणी हा एक उत्तम पर्याय असू शकतो. हे विशेषतः पोटॅशियम, मॅग्नेशियम, सोडियम आणि कॅल्शियममध्ये समृद्ध आहे, जे द्रव संतुलन राखण्यासाठी आणि निर्लज्जीकरण रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. नंबर 2, कॅलरी कमी असूनही नारळाच्या पाण्यात आवश्यक जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यात बी जीवनसत्वे, व्हिटॅमिन सी आणि मॅग्नेशियम, पोटॅशियम, सोडियम आणि कॅल्शियम सारखी खनिजे असतात. हे सर्व आपल्या शरीराच्या कार्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. हे पौष्टिक समृद्ध प्रोफाईल हे केवळ हायड्रेटिंग ड्रिंक बनत नाही, तर एक पौष्टिक पेय देखील बनवते जे संपूर्ण आरोग्यास समर्थन देते. नंबर 3, आरोग्याचे पाणी हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकते असे अभ्यास सांगतात. त्यातील पोटॅशियम सामग्री सोडियमच्या प्रभावाचा प्रतिकार करून रक्तदाब पातळी नियंत्रित करण्यास मदत करू शकते. हे संतुलन निरोगी हृदय कार्य राखण्यासाठी आणि उच्च रक्तदाब यासारख्या परिस्थितीस प्रतिबंध करण्यासाठी आवश्यक आहे, जे हृदयविकाराचा धोका आहे. नंबर 4, नारळाच्या पाण्यात अँटीऑक्सिडंट असतात जे ऑक्सिडेटिव्ह तणाव आणि मुक्त रॅडिकल्सला तटस्थ करण्यास मदत करतात. ऑक्सिडेटिव्ह तणाव हृदयरोग आणि मधुमेहासह अनेक जुनाट आजारांशी निगडीत आहे. नारळाच्या पाण्यासारखे उच्च अँटीऑक्सिडंट असलेले पदार्थ आणि पेये सेवन करून तुम्ही तुमच्या पेशीचे नुकसान होण्यापासून संरक्षण करू शकता. नंबर 5, वजन कमी करू इच्छिणाऱ्यांनी नारळ पाणी तुमच्या आहारात एक उत्तम भर असू शकते. हे कॅलरीजमध्ये कमी आहे, कोलेस्ट्रॉल मुक्त आहे आणि साध्या पाण्यापेक्षा अधिक समाधानकारक आहे. इतर अनेक शीतपेयामध्ये आढळणारी साखर आणि कॅलरीजशिवाय हायड्रेट राहण्याचा हा एक ताजेतवाने मार्ग असू शकतो, ज्यामुळे एकूण कॅलरीचे सेवन कमी होण्यास मदत होते. नंबर 6, लवचिक स्वच्छ त्वचा राखण्यासाठी हायड्रेशन ही गुरुकिल्ली आहे. नारळाच्या पाण्याचे हायड्रेटिंग गुणधर्म तुमच्या त्वचेला आतून मॉइश्चराईज ठेवण्यास मदत करू शकतात. या व्यतिरिक्त त्यातील व्हिटॅमिन सी सामग्री कोलेजन उत्पादनात मदत करते, जे त्वचेची लवचिकता आणि दृढतेसाठी आवश्यक आहे. नंबर 7, नारळाच्या पाण्यात फायबर आणि मॅग्नेशियमची उच्च सांद्रता पचन नियंत्रित करण्यास आणि बद्धकोष्ठता टाळण्यास मदत करते.
त्याचा हायड्रेटिंग प्रभाव गुळगुळीत पचन देखील सुनिश्चित करतो आणि पोषक द्रव्ये शोषून घेण्यास मदत करतो, एकूण आतडे आरोग्यास समर्थन देतो. नंबर 8. नारळाचे पाणी एक नैसर्गिक लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ म्हणून कार्य करते, मूत्र उत्पादन आणि प्रवाह वाढवण्यात मदत करते. युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन UTI रोखण्यासाठी आणि शरीरातील विषारी पदार्थ साफ करण्यासाठी हे विशेषतः फायदेशीर ठरू शकते. त्यातील पोटॅशियम सामग्री इलेक्ट्रोलाइट्स संतुलित करण्यात देखील मदत करते, जरी शरीर जास्त पाणी काढून टाकते तरी पण. नंबर 9. प्राथमिक संशोधन असे सूचित करते की नारळाच्या पाण्याचे रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करून मधुमेह असलेल्या लोकांसाठी फायदे असू शकतात. त्यातील मॅग्नेशियम सामग्री इन्सुलिन संवेदनशीलता देखील सुधारू शकते, जी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. नंबर 10. नारळाच्या पाण्यातील इलेक्ट्रोलाइट्स, विशेषतः पोटॅशियम, स्नायूच्या कार्यासाठी आवश्यक असतात आणि पेटके टाळण्यास मदत करतात. हे ॲथलेटिक्स किंवा शारीरिक क्रियाकलापांमध्ये गुंतलेल्या प्रत्येकासाठी एक उत्कृष्ट पेय बनवते, ज्यामुळे स्नायूचा थकवा येऊ शकतो. नंबर 11. कॅल्शियमचा प्राथमिक स्रोत नसला तरी नारळाच्या पाण्यात मॅग्नेशियम आणि पोटॅशियमसह हे महत्त्वाचे खनिज असते, जे मजबूत निरोगी हाडे राखण्यासाठी आवश्यक असतात. नियमित सेवनाचे संपूर्ण हाडाच्या आरोग्यास हातभार लावता येतो आणि ऑस्टिओपोरोसिस टाळता येतो. नंबर 12. नारळाच्या पाण्यात असलेले जीवनसत्वे, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करू शकतात. व्हिटॅमिन सी विशेषतः त्याच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याच्या गुणधर्मासाठी ओळखले जाते, शरीराला विषाणू आणि संक्रमणापासून संरक्षण करण्यास मदत करते. तुमच्या आहारात नारळाच्या पाण्याचा समावेश केल्याने हृदयाचे आरोग्य आणि पचन सुधारण्यापासून ते त्वचेचे आरोग्य सुधारण्यापर्यंत आणि हायड्रेशनमध्ये मदत करण्यापर्यंत विविध प्रकारचे आरोग्य फायदे मिळू शकतात. त्यातील नैसर्गिक इलेक्ट्रोलाइट्स, जीवनसत्वे आणि खनिजे हे एक उत्कृष्ट हायड्रेटिंग पेय बनवतात, जे संपूर्ण आरोग्यास समर्थन देतात. स्वतः सेवन केले, स्मूदीमध्ये जोडले किंवा स्वयंपाकात वापरले, नारळ पाणी हे तुमच्या आहारातील एक बहुमुखी आणि आरोग्यदायी जोड आहे. लक्षात ठेवा, तथापि संयम महत्त्वाचा आहे आणि चांगल्या आरोग्य लाभासाठी संतुलित आहार आणि जीवनशैली राखणे आवश्यक आहे. मित्रांनो, नारळाच्या पाण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले प्लीज कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ तुमचे मित्र परिवारामध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.